मुंबईकरांच्या सुरक्षेसाठी नवीन मोनोरेल दाखल होतीये. वीस तारखेपासून मुंबईतील मोनोरेलची सेवा काही दिवसांसाठी बंद करण्याचा निर्णय M M R D एनं घेतलेला आहे. या काळात नवीन आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान मोनोरेल मार्गिकेवरती बसवलं जाईल आणि त्याच दरम्यान नवीन मोनोरेल देखील चालवून परीक्षण केलं जाईल. सध्या नवीन मोनोरेल ट्रेन दाखल झाल्या असून अजून दोन रेक दाखल होणार आहेत. याच नवीन मोनोरेलमध्ये सध्या आपण आहोत आणि नवीन फीचर्स काय आहेत, त्यामुळे काय फायदा होईल हे आपण जाणून घेणार आहोत.
Monorail मोनो म्हणजे एका सिंगल ट्रॅकवर चालणारी रेल्वे, म्हणूनच या रेल्वेला मोनोरेल असं म्हणतात. दोन हजार चौदा मध्ये मुंबईमध्ये मोनोरेल सुरू झाली आणि भारतातली ही एकमेव मोनोरेल आहे. अजून भारतामध्ये कुठेही मोनोरेल नाहीये. पण या मोनोरेलच्या सुरुवातीपासूनच अनेक संकटांचा सामना तिला करावा लागला. आता मात्र ही मोनोरेल अद्ययावत झालेली आहे, नवीन मोनोरेल आलेली आहे, नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून या मोनोरेलला ज्या तांत्रिक बिघाडांचं ग्रहण लागलं होतं ते ग्रहण येणाऱ्या काळात सुटेल असा विश्वास M M R D A ने व्यक्त केलेला आहे. संपूर्ण मोनोरेलमध्ये अशा प्रकारे विविध कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. ज्या ठिकाणी प्रॉब्लेम असेल, म्हणजे ज्या ठिकाणी समजा जास्त गर्दी झाली किंवा अचानक दरवाजा उघडला किंवा आतमध्ये आग लागली किंवा काहीही झालं की एक जो ज्या कॅमेरामध्ये ही घटना कैद होते तोच कॅमेरा या स्क्रीनवर दिसणार आहे. ही सिस्टीम आधीच्या मोनोरेलमध्ये नव्हती. आधीच्या मोनोरेलमध्ये कॅमेरे होते, सीसीटीव्ही कॅमेरे होते, पण ड्रायव्हरला त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा ऍक्सेस नव्हता. ही जी मोनोरेल आहे या मोनोरेल पासून याच ट्रॅकवर दुसरी मोनोरेल जर असेल तर एका विशिष्ट अंतरावर जाऊन ही मोनोरेल स्वतःहून थांबणार आहे. त्यामुळे अपघात जो आहे तो होणार नाही आणि प्रवासी सुरक्षित राहतील. त्याला सीबीसी cbtc system असं म्हणतात. तर ही cbtc system या मोनोरेलमध्ये लावलेली आहे. म्हणजे किती पॅसेंजर आहेत हे देखील इथे कळणार आहे. सध्या ही जी monorail monorail आहे त्यामध्ये पन्नास व्यक्ती बसलेले आहेत, त्यामुळे इथे पन्नास किंवा एकोणपन्नास असा हा आकडा दिसतो आहे. जितक्या व्यक्ती उतरतील तितका हा आकडा कमी होईल, जितक्या व्यक्ती वाढतील तितका हा आकडा वाढणार आहे. ही सिस्टीम आधी नव्हती, आधी केवळ वजन कळायचं, त्यामुळे आता ही सिस्टीम नवीन आहे. तीस मिनिटांपर्यंत ही आग जी आहे ती कंट्रोलमध्ये इथे ठेवण्यात येईल आणि जरी आग लागली ती वाढणार नाही, पसरणार नाही. यामुळे संपूर्ण ही जी गाडी आहे ती फायर प्रूफ एक प्रकारे करण्यात आलेली आहे. ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची सिस्टीम यामध्ये लावण्यात आलेली आहे, ज्यामुळे आग वाढणार नाही.
आता ही एक सिस्टीम इथे पाहू शकता तुम्ही, ती आहे टॉक बॅकची सिस्टीम. ही सिस्टीम आपण आधी पाहिलेली होती की तेजस या ट्रेनमध्ये होती, त्याचप्रमाणे वंदे भारतमध्ये ही सिस्टीम आहे, काही मेट्रोमध्ये देखील ही सिस्टीम आहे. तर तीच सिस्टीम इथे आता बसवण्यात गेलेली आहे. हे बटन दाबल्याच्या नंतर आपण थेट ड्रायव्हर बरोबर बोलू शकतो आणि हा जो स्पीकर आहे त्या स्पीकर मधून आपल्याला ड्रायव्हर जे बोलतोय ते ऐकायला येणार आहे. अशी ही सिस्टीम इथे लावलेली आहे. मेधा ही जी कंपनी आहे, ज्या मेधा कंपनीच्या लोकल सध्या सेंट्रल रेल्वेवर धावत आहेत, वेस्टर्न रेल्वेवर धावत आहेत, याच मेधा रेल्वेच्या एसी लोकल देखील सध्या सेंट्रल आणि वेस्टर्न रेल्वेवर धावत आहेत. त्याच medha company ही, ही मोनो जी आहे ती बनवलेली आहे. त्याच्यामुळे यामध्ये आधुनिक इंटेरियर्स आणि आपली जी गरज आहे त्या आपल्या गरजेनुसार इथे अनेक सुविधा दिलेल्या गेले गेलेल्या आहेत.